आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी विदर्भ विभागीय स्त्रीमुक्ती परिषद या ठिकाणी होऊ घातलेली आहे, होत आहे, सुरू आहे परिषद. आणि या परिषदेच्या निमित्ताने विविध प्रश्न आहेत स्त्रियांचे, जे तिचा शोषणाचा प्रश्न आहे, तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराचा प्रश्न आहे, तिला मिळणाऱ्या दुय्यम दर्जाच्या वागणुकीचा प्रश्न आहे आणि आता तर आम्हाला तिच्या दुय्यम नागरिकत्वाचाही प्रश्न भेडसावतो आहे. कारण सर सरकार जी आता दिसतात आहेत ती सरकार स्त्रियांना पैशात खरेदी, तिचं ओट खरेदी करणं म्हणजे तिचं स्वातंत्र्य, तिचं मत, तिचं नागरिकत्व खरीदणं यापर्यंत येऊन पोहोचलेली ही जी पुरुषी वृत्ती आहे, या पुरुषी वृत्तीला व्यक्ती म्हणून स्त्रियांना सन्मानाने जगवण्याची जी हे दिसत नाहीये की त्यांनी समता आणण्यासाठी जे संविधान सांगतात ते त्यांना नको आहे. तर या विरोधामध्ये स्त्रिया उभ्या राहिल्या पाहिजे, तिला आपल्या सन्मानाची जाणीव झाली पाहिजे आणि तिचं जे स्वातंत्र्य म्हणजे तिला असं पुरुष असं समजतात स्त्रियांचं स्वातंत्र्य म्हणजे तिला सगळ्या जबाबदारीतून मुक्त व्हायचं आहे, तिला काही करायचं नाही आहे. अशा प्रकारे जे स्त्रियांच्या बद्दल विचार करतात, ज्या स्त्रीमुक्तीचा विचार सांगतात त्यांच्याबद्दल, हे सफाई म्हणजे एकदम साफ खोटं आहे. स्त्रियांना तिला जगण्याचे जे तिचे मार्ग आहेत, जसे पुरुषांचे मार्ग आहेत तसे स्त्रियांना पण असायला पाहिजे. म्हणजे जेव्हा या भारतातले सर्व महापुरुष असं सांगतात, म्हणजे उदाहरणार्थ बुद्ध म्हणतात की स्त्री ही आठ मौल्यवान गोष्टी आहेत, त्याच्यापैकी एक स्त्री मौल्यवान आहे. महात्मा फुले म्हणतात की स्त्रीला निर्मिका म्हटलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात की स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्याच्यासोबत जगणारी ती त्याची मैत्रीण आहे. तर हे जे जे सांगतात महापुरुष, त्या महापुरुषाच्या सांगण्याला पण काही अर्थ ठेवलेला नाही. आणि ही जी मनुस्मृती किंवा स्त्रियांच्या वरती अन्याय करणारे जे काही विचार आहेत त्या विचारांना वारंवार लोकांच्या, स्त्रियांच्या गळी उतरवण्याचे प्रयत्न चाललेले आहेत. त्या प्रयत्नांचा विरोध म्हणजे स्त्रीला तिच्या जगण्याचं स्वातंत्र्य उपभोगता आलं पाहिजे, तिला व्यक्ती म्हणून, म्हणजे we the people of India असं जे संविधानात म्हटलेलं आहे, तर ती पीपल म्हणजे ती लोक, ती व्यक्ती या देशाची नागरिक आहे, तिला नागरिकाचे सगळे अधिकार, सगळे हक्क तिला बहाल झाले पाहिजे आणि ती मुक्तपणे आपल्या स्वतःच्या आनंदासाठी जगली पण पाहिजे, तिला पण त्या या जगण्यातला आनंद घेता आला पाहिजे. यासाठी आमची धडपड आहे आणि आम्ही साऱ्या स्त्रिया ज्या या कामामध्ये आहोत त्यांचं पुरुषांचा अजिबात विरोध नाही. आणि आम्ही उलट जर पुरुष दुःखी म्हणजे अनेक गोष्टींनी दुःखी होत होतो, त्यामुळे त्याचं दुःख त्याला समजून राहिलेलं नाही की तो पुरुष स्त्रियांना दुःखी करते म्हणून तो दुःखी आहे. त्यांनी जर स्त्रियांना सुखी केलं तर तो एवढा दुःखी झाला नसता, कारण बरोबरीने त्याच्यासोबत ते संघर्ष करू लागले असती, ती त्याच्याबरोबर सगळ्या जगाला सुखी करण्याचा आणि आनंदी जीवन जगण्याचा मंत्र देऊ शकले असती. तसं होत नसल्यामुळे आम्हाला आमचे हे मार्ग शोधावे लागतात आणि आम्ही ते शोधतो आहोत. धन्यवाद.